Uddhav Thackeray यांच्या वक्तव्याची. मुंबईमध्ये Uddhav Thackeray यांची सभा पार पडली. यावेळेस Uddhav Thackeray यांनी महाराष्ट्र लुटू देत नव्हतो म्हणून सरकार पाडलं असं म्हटलंय. Uddhav Thackeray यांनी घणाघाती टीका केली आहे. सत्ताधाऱ्यांना मुंबई तोडायची आहे असं सुद्धा Uddhav Thackeray यांनी म्हणत महायुतीवर आरोप केलेत. तर Uddhav Thackeray यांनी मुंबईतील सभेतून महायुतीवर घणाघाती आरोप केलेले आहेत. महायुतीला मुंबई महाराष्ट्रापासून तोडायची आहे असं सुद्धा म्हटलंय. सोबतच महाराष्ट्र लुटू देत नव्हतो म्हणून सरकार पाडलं असंही Uddhav Thackeray यांनी म्हटलंय.
अनेकदा आपण असं म्हणतो की निवडणूक जवळ आल्यानंतर मुंबई तोडण्याचा अपप्रचार केला जातो. हा अपप्रचार नाहीये. हे मी मुद्दामून जे काही घेऊन आलोय ते तुम्हाला सांगायला आलोय, कारण हे आपण विसरून जातो. वाचतो पेपरमध्ये, पण नंतर कुठेतरी कानाडोळा होतो आणि विसरून जातो.